बघा आम्ही आता नोंदणी बंद करतोय चला लवकरात लवकर बघा ज्यांच्या कोणा जमल्या असेल पाच मिनिटं नावणे चालू आहे चला जमलेल्या गाड्या सरळ जाऊ द्या आई एक्की खानावले बघा काल ग्रुप वांगणी स्टेजच्या डाय आहे आणि तिकडे स्टेजच्या मागे पाटील सुद्धा खानावले बघा हेमन चव्हाण यांच्या सुंदर असा वडापाव त्या ठिकाणी पैसे द्या खा गाडी आली बा पाहिजे सुंदर शरद चालू आहे हा पेंडिंगचा निकाल बघा पंचांनी बघून उजवी शर्ट दिले दत्ता राजा मते कशेले हे भिंजोरच्या गुलालचे मानकरी आपलं अभिनंदन बघा इकडे रेल्वे शर्यती मध्ये उजी जे धन्यवाद बघा आमच्या डाव्या साईडून एकच नावे दिसच्या संदीप फुलावरे वजीर ग्रुप पारने साइड डावी दोन बादल्या पंधरा हजार वर रक्कम त्या ते भिंजोर उद्याना मैदानात जोर पाहिजे पिंजोर पिंजोर दिवस संदीप फुलावरे आणि वजीर ग्रुप पारने साइड डावी आणि बघ तर दहा मिनिटा भिंजोर नाव दहा मिनिटात जोर झाला नाही त्याचं नाव काढून घेतील आता दत्ता राजारा मध्ये कशाला बदल दोनशे रुपाचं इनाम धन्यवाद